नमस्कार. मनात आलं म्हणून या ललित लेखांच्या श्राव्य मालिकेमध्ये आज ऐकूयात प्रतिभा कुलकर्णी यांनी पाठवलेला एक लेख. आमच्या सोसायटीमध्ये दोन मोठ्या बागा आहेत. लहान मुलांसाठी घसरगुंड्या, झोपाळे हे तर आहेतच, पण मोठी झाडं, झुडपं, फुलझाडं याची अगदी आकर्षक रचना करून वाढवली आहेत. तसंच 2-3 मोठ्या चौकोनी आकारात हिरवळी सुद्धा आहेत. माळीबुवा आणि माळीणबाई यांच्या निगराणीमुळे बाग सदैव पानाफुलांनी बहरलेली टवटवीत असते. हिरवळ तर इतकी एका मापात वाढते की जणू हिरवागार गालीचा अंथरलाय असंच वाटतं. कुठल्याही ऋतूत कुठल्याही वेळी बागेत आलं तरी ही हिरवाई आपलं स्वागतच करते. तुमचा मूड कसाही असला तरी हिरवाई तो बरोबर ठीकठाक करून देते. त्यामुळे तुम्ही एखाद्या जीवलगासारखं तिच्या प्रेमात पडता आणि वारंवार तिला भेटायला येता. माळीबुवांना या हिरवाईची भाषा कळत असावी. बागेत पाऊल ठेवल्या ठेवल्या कुणाला काय हवंय काय नकोय हे त्यांना बरोबर कळतं. मग कुणाला पाणी, कुणाला सावली, कुणाला ऊन तर कुणाला आधार. सगळ्यांच्या मागण्या पूर्ण करता करता माळीबुवा आणि माळीणबाई थकून जात. पण आलेल्या लोकांनी माळीबुवा बाग फार छान ठेवली आहे हं तुम्ही असं म्हणलं की डॉक्टर इंजिनियर झालेल्या मुलाच्या बापाला जसा आनंद होतो ना, तसाच आनंद माळीबुवांना होतो. आणि मग त्यांना कामाने आलेला थकवा कुठल्या कुठे पळून जातो. बागेत नजर टाकताच आज कुणाकुणाचं आगमन म्हणजे फळा फुलांचं, कुणाचं पिकलं पान गळून पडलंय याकडे त्या लक्ष जातच. नव्या कळ्यांच्या आगमनानं आनंदून जावं की गळून पडलेल्या पानांसाठी गहिवरावं अशा संमिश्र भावनांच्या कल्लोळात माळीबुवा मात्र स्थितप्रज्ञाची भूमिका घेऊन कर्तव्य बजावत असतात. तसंही हाती नाही येणं हाती नाही जाणं, उत्पत्ती स्थिती लय हा निसर्ग नियम सगळीकडेच लागू आहे. पण असो, सकाळचं कोवळं ऊन पडलं होतं. हिरवळीवर सकाळी पडलेलं दव आणि त्यावर पडलेली सूर्यकिरणांची पखरण यामुळे सारा हिरवळीचा पट्टा चमचमत होता. हे अपूर्व दृश्य तटस्थपणे डोळ्यात साठवून घेत होते. एकीकडे नजर हटत नव्हती त्या दृश्यावरून आणि दुसरीकडे त्या मृदू मुलायम स्पर्शासाठी मन ओढ घेत होतं.
खरं तर इतक्या सुंदर लॉनला पाय लावून आपण अपमान तर करत नाही ना, असंही वाटून गेलं. पण कृतज्ञता व्यक्त करून अलगद पाऊल ठेवलं. आहा हा, तळ पायाला झालेल्या त्या मखमली स्पर्शाची जाणीव शरीरभर पसरली. काही लहान मुलं तिकडे मस्तपैकी लोळून मनमुराद आनंद घेत होती. हिरवळीलाही आपण भरभरून आनंद दिल्याचं कृतकृत्यता वाटत होती. हा सगळा आनंद सोहळा चालू होता. तेवढ्यात माझं लक्ष शेजारच्या हिरवळीकडे गेलं तर माळीबुवांनी तिकडच्या गवताची छाटणी करायला सुरुवात केली होती. अरे रे, माझं मन चरकलं. अरे आता तर ही हिरवळ आनंदाने डोलत होती, डोळ्यांना सुखावत होती, आणि हे काय? आणि माळीबुवा हे काय करतायत? अर्थात ते बागकामाच्या हिशोबानेच चालू असेल म्हणा. त्यांचेही काही आडाखे असतील, त्यानुसार त्याची अंमलबजावणी करीत असतील. त्यांनाही कदाचित नको वाटत असेल हे कापायला. पण ज्या हाताने जोपासना केली, या बागेचं सौंदर्य वाढवलं, त्याच हाताने आता हे नष्ट करायचं. क्षणार्धापूर्वी आनंद देणारी हिरवळ नाहीशी करायची. केवढंच ते त्या हिरवळीचं आयुष्य. गवत पिवळं पडलं, वाळलं की आपल्याकडे कुणी ढुंकूनही बघणार नाही. त्यापेक्षा ते आहे तोपर्यंतच त्यांनी जगाला आनंद दिला तर त्याचं समाधान त्या गवताच्या इवल्या इवल्या पात्यांनाही वाटत असणार. माझ्या मनात आलं, आपलं आयुष्यही असंच छोटंसं. जोवर हिरवं आहे तोपर्यंत सत्कारणी लागलं तर अनेकांना आनंद देऊ शकू. माळीबुवा नव्याने टवटवीत होणारी हिरवळ आणि सुकणारी हिरवळ या दोन्ही गोष्टी हाताळत होते. कदाचित ही हिरवळीतल्या गवताची पातीच त्यांना सांगत असतील, हसत जगावे हसत मरावे हे तर अमुचे जिणे. आपल्या रोजच्या जीवनातल्या लहान लहान प्रसंगातनं आणि भोवतालीच्या निसर्गातनं कितीतरी गोष्टी आपण शिकत असतो. कापल्या जाणाऱ्या आणि आनंद देणाऱ्या दोन हिरवळीच्या पट्ट्यांकडे बघून प्रतिभाताई कुलकर्णींना जे वाटलं ते त्यांनी आपल्याला आज या लेखातून सांगितलं. हा लेख तुम्हाला कसा वाटला ते आवर्जून कळवा आणि तुम्हालाही तुमचं काही लिखाण पाठवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या पत्त्यावर नक्की मेल करा. आजचा भाग इथेच थांबू. लवकरच भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.